दोन कोटीच्या खंडणीसाठी अपहरण केलेल्या सात वर्षाच्या चिमुकल्याची पोलिसांनी केली साडेतीन तासात सुखरूप सुटका. मानपाडा पोलीस ठाणे येथे दिनांक चोवीस मार्च रोजी फिर्यादी कोमल महेश भोईर, रिजन्सी अनंत डोंबिवली पूर्व येथे राहणाऱ्या यांचा मुलगा सात वर्ष असणाऱ्या त्याला सकाळी साडेसात वाजता ते सातच्या दरम्यान रिक्षा एम एच झिरो सात डी क्यू नऊ आठ आठ आठमधून शाळेला जात असताना खंडणीसाठी अपहरण झाल्याची तक्रार पोलिसांनी सकाळी साडेनऊ वाजता दिली. खंडणीसाठी अपहरण करणाऱ्या आरोपींनी पैसे न दिल्यास तसेच पोलिसांना कळविल्यास मुलास जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. पोलिसांनी प्रकरणाचे गांभीर्य ओळखून लागलीच मानपाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर झाल्यानंतर भारतीय न्यायसंहिता एकशे चाळीस दोन, तीनशे एकाहत्तर तीन, एकशे सव्वीस दोन अंतर्गत गुन्हा नोंद केला. सदर गुन्ह्याची माहिती प्राप्त होताच मानपाडा पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदारांची पाच वेगवेगळी तपास पथके तयार करून त्यांना अपहृत मुलाचा शोध घेण्याकरिता आजूबाजूच्या परिसरात रवाना करण्यात आले होते. तपासामध्ये फिर्यादी महिला कोमल भोईर यांच्या तक्रारीवरून मानपाडा पोलिसांनी कारवाईने तपास करता मुलास शाळेत घेऊन जाणारा रिक्षा चालक वीरेन पाटील याचा पोलिसांना संशय आला. त्या अनुषंगाने पोलिसांनी वीरेन वीसची तांत्रिक माहिती प्राप्त केली. त्यानंतर मिळालेल्या माहितीचे तांत्रिक विश्लेषण करून वीरेन पाटील आणि रिक्षाचा माग काढून अवघ्या साडेतीन तासात मुलाची शहापूर ठाणे जिल्हा येथून सुखरूप सुटका केलेली आहे. मुलास त्याच्या आईवडिलांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्यात आतापर्यंत दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आले असून इतर आरोपींचा शोध घेण्यात येत आहे. सदरची उत्कृष्ट कामगिरी पोलीस आयुक्त ठाणे शहर श्री आशुतोष डुंबरे, पोलीस आयुक्त ठाणे शहर श्री ज्ञानेश्वर चव्हाण, अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग कल्याणी संजय जाधव, पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन कल्याण श्री अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त डोंबिवली सुहास हेमाडे यांच्या मार्गदर्शनाखाली मानपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विजय कातबाने, पोलीस निरीक्षक श्री रामचंद्र चोपडे, पोलीस निरीक्षक जयपाल सिंग गिरसे, पोलीस निरीक्षक दत्तात्रय गुंड, निरीक्षक श्री संपत फडोळे, महेत राळेभात, कलगोंडा पाटील, सागर चव्हाण, अभिजित पाटील, हेमंत ढोले, श्रीमती स्वाती जगताप तसेच पोलीस हवालदार सुनील पवार, राजेंद्र खिल्लारे, पोलीस हवालदार बाबा जाधव, पोलीस हवालदार संजू मसान, पो पोलीस हवालदार शिरीष पाटील, पोलीस हवालदार विकास माळी, पोलीस हवालदार सचिन साळवी, सुशांत पाटील, यल्लमा पाटील, वाल्मिक शिंगोटे, विजय आव्हाड, पोशिक अशोक आहेर, सोपान शेळके, पोलीस योगेश आहेरे व श्याम ठाकूर, पोलिसांनी चव्हाण, गणेश बडे, पोलीस कृष्णा सह गणेश कोतुळे, बालाजी गरुड यांनी पार पाडलेले आहे.
खरोखर मी पोलीस प्रशासनाचा मी धन्यवाद करतो. त्यांनी खूप कमी वेळामध्ये माझ्या मुलाला सुखरूप माझ्याजवळ आणून दिला.
कसं अपहरण कसं झालं?
तो स्कूलला त्याच्या नेहमीच्या वेळेस जातो. त्या वेळेस जाताना तिथे काय घडलं, कसं घडलं, आता ते मला काय कल्पना नाही.
कोणाचा फोन तुम्हाला आला की जेणेकरून तुम्हाला हे कळालं?
मला मला जो माझ्याकडे कामाला होता मंगेश म्हणून, त्यांनी मला फोन केला, दादा आपल्या वीरेनला म्हणजे त्याचा जो भाऊ आहे तो त्याला किडनॅप केला आणि त्याच्याबरोबर देवा पण आहे, असा मला फोन आला. तर मग मी त्वरित त्या वीरेनला कॉल केला. वीरेन बोलतो दादा मला बोलतो किडनॅप केला दादा, बोलतो मला किडनॅप केला, मला जाम मारतात. आणि मग लगेच त्याच्या थोड्या वेळात लगेच त्यांचा फोन आला किडनॅपर लोकांचा की सर बोलता तुम पैसा दो, पैसा दोगे तो इनको छोड़ दूंगा और पुलिस प्रशासन के पास जाओगे तो मैं उनको मार दूंगा.
आपण काय
मी त्वरितच माझ्या लगेच पोलीस मित्र आहेत त्यांना मी कॉ-, कॉल केला. त्यांनी त्यांच्या पद्धतीत, अ, त्यांचे जेवढे सूत्र होते त्यांनी पट पटापट करून माझ्या मुलाला त्यांनी सुखरूप माझ्याकडे आणून दिला. मी पोलीस प्रशासनाचा खरोखर मनापासून धन्यवाद करतो आणि, अ, सगळ्यात जास्त शाहू सर आहेत त्यांचा मी धन्यवाद करतो. धन्यवाद.
आज अ, सकाळची अ, घटना आहे. रिजन्सी अनंतम या ठिकाणी अ, श्री महेश भोईर यांच्या सात वर्ष मुलाचं अपहरण झाल्याची माहिती आम्हाला सकाळी सव्वा नऊ साडेनऊच्या दरम्यान मिळाली पोलीस स्टेशनला. सदरची घटना अ, माहिती मिळाल्यानंतर आमच्या police station senior P I P I Katbane आणि सर्व टीम्स या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी पोहोचल्या. इतरही पोलीस स्टेशनचे आम्ही डी बी पथकं त्या ठिकाणी पो- बोलवली. जवळजवळ आमच्या सात ते आठ टीम त्या सर्व याच्यावरती अपहरणाच्या प्रकरणावरती तपास करत होते. त्या तपासामध्ये अ, ज्या अ, रिक्षा चालकाबरोबर सदर मुलामध्ये स्कूलला सोडण्याकरता साडेसात वाजता त्याला घेऊन गेले होते, त्याच रिक्षा चालकावरती आमचा डाऊट होता. नंतर त्याची चौकशी आणि इतरही आमच्या टेक्निकल अनालिसिसमधून आम्हाला सदरच्या अ, रिक्षा चालकानेच त्या मुलाला घेऊन गेल्याबाबतची आम्हाला खात्रीलायक अ, माहिती समजली. आणि घटना साडेनऊ वाजता घडली होती आणि बारा वाजता दरम्यान सदर मुलगा आम्हाला शहापूर नाशिक हायवेवरती या ठिकाणी असल्याबाबतची माहिती मिळाल्यानंतर आमची टीम त्या ठिकाणी गेली आणि साडेतीन तासामध्ये अपहरण केलेल्या सात वर्षाचा मुलगा आणि त्या त्याबरोबर असणारे आरोपी यांना बा बारा वाजेच्या दरम्यान आमच्या टीमने शहापूर पोलिसांच्या मदतीने त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे. आतापर्यंत या सदरच्या गुन्ह्यामध्ये अ, दोन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. अजूनही दोन अल्पवयीन मुलांना आमच्या टीमने ताब्यात घेतले आणि इतरही आरोपींचा त्यामध्ये सहभाग असण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे आणि ही पूर्ण कामगिरी जी आहे आमच्या सिनियर पी आय कातबाने त्यांच्याबरोबर A P I Patil, P I Gund, P I Chopde, A P I Ralebhat, आमचे A P I Phadol, A P I Savati Jagtap आणि आमच्या सर्व डिटेक्शन स्टाफ यांनी ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे आणि साडेतीन तासामध्येच अ, या चिमुकल्याला अ, त्याच्यामधून आणि आरोपींना यामध्ये अटक केलेला आहे. अपहरणकर्त्यांनी त्यांच्याकडे दोन कोटी रुपयाची खंडणी प्राथमिक दोन कोटी रुपये त्यांच्याकडे मागणी केली गेली होती आणि दोन कोटी रुपये द्या आणि आमच्या तुमच्या मुलाला घेऊन जा, अशा प्रकारचं त्यांना फोन कॉल सकाळी आल्यानंतर सदरचा प्रकार झालेला आहे. जो रिक्षावाल्याला अटक केलेली आहे त्याचा भाऊ हा रोज सदर मुलाला शाळेमध्ये स्कूलला सोडवण्याकरता घेऊन जात असे आणि आज त्याचा भाऊ न येता त्याच्या भावाला त्यांनी ह्या मुलाला सोडण्याकरता पाठवलं होतं. म्हणजे वेळेमध्ये त्यांनी परत यायला पाहिजे, ते वेळेमध्ये परत न आल्यानंतर त्याला फोन झाल्यानंतर त्यांनी सांगितलं गेलं की हा सदरचा प्रकाराबाबत माहिती मिळाली आणि त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क केला असता आमच्या टीमने तात्काळ त्याची दखल घेऊन त्या ठिकाणी ह्या टीम स्थापन करून तपास केलेला आहे. पैशाकरता दोन कोटी रुपयाच्या करता केल्याबाबतचा आमचा हा प्राथमिक तपासामध्ये आतापर्यंत निष्पन्न झालेला आहे. तरी सुद्धा ह्याच्यामध्ये तपास सुरू आहे. इतरही बाबीमध्ये इतरही आरोपी आणि इतर कोणते कारण आहेत का याबाबतचा पोलीस तपास करत आहे. आरोपी त्याच्यामधले दोन जे आहेत ते ओळखीचे आहेत आणि इतरही त्यामध्ये आरोपीचा सहभाग आहे. ते याच परिसरातील म्हणजे मानपाडा हद्दीमधीलच इतर गाव गावामधील असल्याबाबतची माहिती आहे. त्याबद्दलची आमच्या टीम्स त्यांच्या पाठीमागे आहेत आणि आतापर्यंत दोन मेजर आणि दोन अल्पवयीन मुलांना त्यामध्ये ताब्यात देण्यात आलेला आहे.
शाळकरी विद्यार्थ्याचा अपहरणाचा कट.
त्याबाबतची आमची तपास सुरू आहे. सदरचे सगळ्या आरोपींनी कट कोणत्या ठिकाणी केला होता आणि त्या करण्याकरता इतर कोणकोणते लोक त्या सहभागी आहेत. प्रायमरी त्या संदर्भाने आपण चार लोकांना ताब्यात घेतलं तर इतर लोकांचा सहभाग असण्याची शक्यता आहे आणि याबद्दलचा कोणत्या ठिकाणी कट केला याबाबतचा आमचा पोलीस तपास सुरू आहे. नाही, तो आता चांगला आहे. तो सगळा घटनाक्रम सुद्धा सांगत आहे. अजूनही तो त्यांच्या पालकांच्या बरोबर आहे. त्यांच्या त्याच्याकडे पण आमची टीम त्यांच्याकडे पण विचारपूस करत आहे आणि त्याच्याकडून सुद्धा माहिती मिळून त्यानंतरही सुद्धा आम्ही त्यामध्ये अजून तपास करत आहोत.
आरोपीवर असे काही या प्रकारचे गुन्हे आहेत? आरोपीवर या प्रकारचे असे काही गुन्हे आहेत का?
आतापर्यंतच्या याच्यानुसार त्यांच्यावरती कोणते गुन्हे नाहीत, पण सदरचा प्रकार हा पैशाकरता त्यांनी केल्याबाबतचं आतापर्यंत प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे.
शॉर्ट.